P S storyteller, कथांचे अनोखे विश्व. सुरुवात करूया कथेला. फितूर प्रीत वाईल्ड लव भाग सोळावा. लेखिका प्राची सुळे. पवित्रा त्याच्यासमोर ऐटीत बसली. आपल्यासाठी ड्रिंक बनवा जरा, ती जणू काही आदेश देत होती. चरफडत संग्राम उठला व दोघांसाठी विस्की घेऊन आला. आहा, ये हुई ना बात, पवित्रा हसून म्हणाली. बस कर, मुद्द्यावर ये. हे बघ, मला त्या भूमीला रडताना पाहायचं आहे आणि त्या शिवाचा बदला घ्यायचा आहे. तो तर मी कसाही घेऊ शकतो, पण तू आधी तुझा प्लॅन सांग, संग्राम वैतागून म्हणाला. पवित्राने शांतपणे विस्कीचा ग्लास ओठाला लावला. दोन मोठे सीप घेतले, डोळे बंद केले व सावकाश उघडले. उतावीळ नवरा गुडघ्याला बाशिंग, ती पुटपुटली. काय म्हणालीस? संग्रामने डोळे मोठे केले. सांगते हो, आणि तेही उदाहरण देऊन. शांत राहा. पवित्राने ग्लास रिकामा केला व टेबलावर ठेवला. निवांत बसले. ती संग्रामची जणू काही परीक्षाच घेत होती. तुम्ही तुमची माणसं वस्तीवर पाठवलीत का? उत्तर द्या पटकन. त्या शिवा आणि त्या भूमीला घाबरवायला. बरं, घाबरलीत का ती? नाही. का? काय झाले? बघितलंस ना चौघांना कसं मारून पाठवलं ते? कोणी मारलं त्यांना? तिने विचारले. कोणी म्हणजे? त्या वस्तीतल्या लोकांनी. नीट आठवा आणि सांगा. संग्राम विचार करत होता. बोला. हो, आठवलं. त्या शिवाने एकट्याने त्यांना आधी हाणलं, मग साऱ्या बायकांचा जमाव धावून गेला त्यांच्यावर, संग्राम म्हणाला. There you R, जमाव. आता कळलं काय चाल खेळली ती लोकं? जरी शिवाने मारलं त्याची दहशत असली तरी नंतर त्यांना मारताना जमाव होता. कोण होत्या त्या स्त्रिया? याचा अर्थ समजतोय? जर पोलीस केस झालीच तर ते गुंड बायकांवर हात टाकत होते, त्यांच्याशी गैरवर्तन करत होते, म्हणून एक जागरिक ना जागरूक नागरिक या नात्याने शिवाने त्यांना फोडलंच. वर त्या स्त्रियांकडून त्यांना मार देऊन सारा सीनच फिरवून टाकला. जमाव होता स्त्रियांचा आणि पोलीस जमावाला अटक नाही करत. समजलं? उद्या काही झालंच तर सरळ बोट तुमच्याकडे येणार, तुमची माणसं म्हणून, आणि पर्यायाने तुमच्या बाबांची प्रतिष्ठा जाईल, कारण तुम्ही त्यांचे चिरंजीव आहे की नाही? एका दगडात दोन पक्षी. पवित्रा अजून ताठ बसत त्याच्याकडे पाहत म्हणाली. संग्रामच्या अर्ध डोक्यावरून गेले, पण जे समजले ते बरोबर समजले. हे असं का झाले ते पवित्राने नीट समजावले. ए बाई, तू घाबरवतेस की सांगतेस? संग्रामने विचारले. भूमीसोबत एवढं मोठं षडयंत्र खेळताना भीती नाही वाटली आणि आता घाबरताय? अरे हट, घाबरते कोण? असा जाईन आणि दोघांना वर पोहोचवूनच येईन.
जा मग, वाट कसली बघताय? बाबांमुळे. त्यांची पत, त्यांचं नाव, उठबस किती मोठी आहे माहिती आहे ना? अगं पॉलिटिक्स पार्ट्यांना आम्ही फंडिंग करतो. संग्राम जरा गुस्सातच म्हणाला. म्हणूनच तर सांगते, तुमच्या बाबांना त्या वस्तीत पाठवायचे. पवित्रा पुन्हा म्हणाली. आता जसं मगाशी समजावलंस ना, तसेच आता हे समजाव. याने कसा फायदा होणार? संग्राम थोडक्यात विनंती करतच म्हणाला. इलेक्शन तोंडावर आहेत म्हणजे प्रचार आलाच. बाबा ज्या पार्टीला फंडिंग करतायत त्यांच्याबरोबर एकदा त्या एरियात प्रचाराला सोबत जातील. तुम्ही त्यांना तसं सांगा. आता काय करायचं आहे ते सांगते. तिथे गेल्यावर छोटंसं भाषण वगैरे होईलच आणि इथेच तुमचा स्नायपर त्याचं काम करेल. टार्गेट कोणीच नसणार, ना तो उमेदवार ना तुमचे बाबा. तरी गोळी सुटणार आणि लागणार भलत्याच माणसाला. त्याचा हकनाक जीव जाणार, पण इलाज नाही. त्याच्या कुटुंबाला चांगली नुकसान भरपाई द्या. याने असं होईल की चौकशी केली जाईल आणि तेव्हा शिवाबद्दल वाईट बोलणारे लोक पेरायची. त्याला त्या उमेदवाराचा कसा बदला घ्यायचा होता, इथे येऊ द्यायचं नव्हतं, त्याला स्वतःला मोठेपणा हवाय वगैरे वगैरे. अशा वेळी पोलीस ऐकत नाहीत, सरळ उचलतील आणि टाकतील जेलमध्ये. मग मात्र तो जेलमधून कधीच बाहेर येऊ शकणार नाही किंवा त्याचं काय करायचं यासाठी तुम्ही आहातच. सगळं कसं स्वच्छ तांदळासारखं होईल. हे कारस्थान होतं कोणाला समजणारही नाही. ना रहेगा बांस ना रहेगी बासुरी. राहिला प्रश्न भूमीचा, तर माझ्या बाबांना सांगून तिला तिथून काढून दूर कुठेतरी पाठवायला सांगते. तुमचा बदला पुरा झाला. पवित्रा जागची उठली. हाताची घडी घालून ती विजयी मुद्रेने संग्रामकडे बघत म्हणाली. एक क्षण कसं रिॲक्ट व्हावं संग्रामला समजलेच नाही आणि धाडकन उठून उभा राहत त्याने तिच्या दोन्ही खांद्यांना घट्ट पकडले. डोळ्यात लकाकी आली, ओठावर हसू. बाप रे, कसला शैतानी दिमाग आहे तुझा. एक नंबर विलन शोभतेस. समजलं आणि पटलं सुद्धा. बस, उद्याच कामाला लागतो. आधी बाबांशी बोलून घेतो, प्रचारसभा कधी आहे ते विचारतो, बाकीचं सगळं करतो मी. Thanks पवित्रा, बायको शोभतेस माझी. तिला जवळ घेत संग्राम म्हणाला. तो तिला प्रेमाने बघतच होता की त्याचं लक्ष दाराकडे गेलं आणि डोळ्यात खून उतरला. तिकडे पाहत तो जोरात कडाडला, ए कोण आहे तिकडे? समोर ये असा. संग्राम असं म्हणाला आणि एक तरुण भीत भीत त्याच्यासमोर उभा राहिला. दाढी मिशांनी त्याचा अर्धा चेहरा झाकला होता. डोक्यावर कॅप. काय रे, काय पाहिजे तुला आणि असा का उभा राहिलास? संग्रामने त्याला दरडावून विचारले. शेठ, इथेच विठ्ठलनगरला राहतो. कामाची निकड आहे. तेव्हा आलो तर सिक्युरिटीने आत पाठवलं. म्हणाले साहेब मनाने खूप चांगले आहेत, नक्की काम देतील. हे काय आत्ताच एक मिनिट आधी आलो. तो खूप घाबरून म्हणाला. संग्रामला त्याची केलेली स्तुती खूप आवडली. बरं बरं, पण बेल मारली नाहीस ते? त्याने विचारले.
साहेब, दार उघडंच होते तरी बेल वाजवणार होतो तो तुम्ही पाहिलं. ठीक आहे, उद्या दहा वाजता ये. मॅनेजर देसाई असेल त्यांना भेट. आता जा, संग्राम म्हणाला. होय साहेब, येतो उद्या. खूप उपकार होतील साहेब तुमचे काम मिळालं तर. घरी आजारी वडील आहेत, आई आहे, लग्नाची बहीण आहे. तो मुलगा हात जोडत म्हणाला. ठीक आहे, उद्या ये. तो मुलगा तिथून निघून गेला. काय तुम्ही दार तरी लावत जा ना, पवित्रा म्हणाली. आणि तुझं तरी काय, तुझ्याही लक्षात नव्हतं ना, संग्राम म्हणाला. जाऊ दे, आपण का भांडतोय, निघूया घरी आता, नाहीतर आई म्हणतील यांना फक्त फार्म हाऊसच दिसतं, पवित्रा म्हणाली. येस, चल निघूया आता, बाबांशी सविस्तर बोलायचे आहे. काही दिवस इथे येऊया नको, देसाई आहे ते बघतील, संग्राम म्हणाला. संग्राम व पवित्रा कारमध्ये बसले. ड्रायव्हरने कार गेट बाहेर काढली. सिक्युरिटीने उभं राहून सॅल्यूट केला. कार निघून गेली व त्याने गेट लावून घेतलं. विलास, तुला नक्की खात्री आहे तुझा संग्राम किंवा त्या पवित्राला संशय नाही आला? शिवाने गंभीरपणे समोर उभ्या असलेल्या दाढीमिशी असलेल्या त्या मुलाला विचारले. तिथे भूमी व चंदा देखील होत्या. शिवा दादा शंभर टक्के खरे सांगतो, त्यांना माहिती नव्हती मी तिथे उभा आहे ते. सिक्युरिटी कुचकामी निघाला. तंबाखू मळण्यात त्याला जास्त इंटरेस्ट होता. त्यानेच जा म्हणून सांगितले. मी आत गेलो की नाही हे सुद्धा पाहिलं नाही. तिथे मोठमोठ्या कुंड्या होत्या, त्यांच्या आडोशाला लपलो. सारं सारं ऐकलं. दार उघडंच होते. जेव्हा त्या बाईने तिचा भयंकर प्लॅन संग्रामला सांगितला तेव्हा मी पुढे झालो, कारण मागून सिक्युरिटी येत होता ना. मला तिथेच उभा राहून पा पाहिलं तर संशय आला असता त्याला. संग्रामने पाहिलं आणि दिली त्याला थाप. उद्या ये म्हणाला, कोणी देसाई मॅनेजर आहे त्याला भेट म्हणाला, विलास म्हणाला. विलासचे ऐकून भूमीचा चेहरा खूपच गंभीर व नर्वस झाला. तिची बहीण पवित्रा तिच्याशी इतका घाणेरडा खेळ खेळेल असं वाटलं नव्हतं. राग रुसवा समजू शकतो, पण इथे तर ती तिचं आयुष्यच मिटवून टाकायला निघाले आहे, तेही अत्यंत त्रास देऊन. का का पवित्रा, का अशी वागलीस माझ्याबरोबर? काय गुन्हा केलाय मी तुझा? तुला बहिणीचा दर्जा दिला त्याचं जाऊ दे. भूमीने तो विचार झटकून टाकला. तिच्या डोळ्यासमोर तो प्रसंग उभा राहिला. डोळे अश्रूंनी भरले. शिवा उभा राहिला. तो काहीतरी विचार करत होता. भैया, काय करायचे? चंदाने विचारले.
त्याने तिच्याकडे पाहिलं. मंद स्मित करून तिच्याजवळ गेला. चंदा, नको काळजी करूस, मी आहे ना. तुम्हाला या वस्तीला काही होऊ देणार नाही आणि त्या मूर्ख पवित्राने आखलेला प्लान ही यशस्वी होऊ देणार नाही, शिवा तिच्याकडे दृढ नजरेने बघत म्हणाला. त्याचवेळी त्याने भूमीकडे पाहिले. तिच्या डोळ्यात अश्रू होते. विलास, तू जा उद्या तिथे, कारण जर प्रचार होणार असेल आणि ते लोक इथे येत असतील तर आपल्याला कळायला हवं. त्यांनी काही करण्याआधी आपणच त्यांच्यावर चाल करायची. पुढचं मी बघतो काय करायचं ते, पण तू तुझी काळजी घे, शिवा त्याला म्हणाला. हो शिवा दादा, विलास बोलला व तिथून निघून गेला. आता घराच्या चौकात ते तिघे राहिले. भैया, वहिनी, तुम्ही रूममध्ये जा, मी चहा घेऊन आली, मग बोलूया, चंदा म्हणाली. थांब तू, मी आणते करून, भूमी पटकन बोलली. नको ग, सगळं जेवण तूच करतेस आणि तेही इतकं चविष्ट की नुसतं आयतं बसून खायची सवय झाली आहे मला. चहा मीच करून आणणार, चंदा म्हणाली आणि किचनकडे पळाली सुद्धा. शिवाने हसून भूमीकडे पाहिलं. चंदाच्या बोलण्याने भूमीही सुखावली. खरंच आहे, मलाही आता स्वादिष्ट जेवण खाण्याची सवय जडले. म्हणजे चंदा छानच बनवते, तरी तुझ्या एवढं नाही, शिवा तिला प्रेमाने म्हणाला. आपल्या माणसांना चांगलं खाऊ घालण्यातच आनंद आहे आणि तो मला मिळतो, भूमी म्हणाली. दोघे उठून आतल्या खोलीत गेले. पाच मिनिटात चंदा तिघांसाठी चहा घेऊन आली. दोघांच्या हातात चहा हातात कप देऊन स्वतः एक घेऊन भूमीच्या शेजारी बसली. भैया, काय विचार केलायस? हे सगळं भयंकर आहे. संग्राम आणि ती पवित्रा खूप नीच पातळीवर उतरले आहेत. त्यांना अद्दल घडवायलाच हवी, चंदा रागाने म्हणाली. मला काहीतरी सुचते, भूमी बोलली. बोल ना. प्रचार ज्यावेळी असेल तेव्हा संग्रामचे वडीलही असतील. अर्थात त्यांना किंवा त्या पॉलिटिशियनला काही धोका नाहीये. फक्त ते तसा बनाव कर करणार आहेत. उलट अशाने तो पॉलिटिशियनसुद्धा सिंपथी मिळवेल. त्यासाठी ते हकनं कोणा दुसऱ्याचा जीव घेणार. त्यासाठी काय असेल? स्नायपर. स्नायपर्स हल्ला कुठून करतात? भूमीने विचारले. वहिनी, मला माहिती आहे, स्नायपर्स कुठल्या तरी उंच ठिकाणी बसून नेम साधतात. मग ती घराची गच्ची असू शकते, बिल्डिंगचा टेरेस किंवा पाण्याची टाकीसुद्धा. पण त्यांचा नेम एकदम ॲक्युरेट असतो, चुकत नाही, चंदा म्हणाली. बरोबर. सो जर हा हल्ला आपल्या आदर्शनगर वस्तीत आल्यावर करणार असतील तर तो स्नायपर नक्कीच इथल्या कुठल्या तरी उंच जागेचा आधार घेणार. आपण त्या जागांवर आधीच आपली स्मार्ट मुलं नेमून ठेवायची. कुठल्याही जागेवर तो आला की त्याला पकडायचे. पुढचा अनर्थ होणार नाही आणि हे कोणी करायला सांगितले हे त्याच्याकडून काढून घ्यायचे, भूमी बोलून त्यांच्याकडे पाहू लागली. शिवा व चंदा हरकून अभिमानाने तिच्याकडे पाहू लागले. चंदाने तर तिला मिठीच मारली.
वहिनी, you R genius. खरंच आधीही तुझी युक्ती कामी आली होती आणि ही सुद्धा सक्सेस होणारच बघ. तू वकील आहेस का? चंदा आनंदून म्हणाली. शिवानेही होकार भरला. ठरलं तर. संग्रामला आता हा शेवटचा मार असेल. यापुढे तो असं काही करायला स्वप्नातही विचार करणार नाही. मी इन्स्पेक्टर आशिष कदम साहेबांना भेटून त्यांच्या कानावर हे घालून येतो. ते मनाने चांगले आहेत, नक्कीच मदत करतील, शिवा म्हणाला. तिघांनी चहा संपवला. तोच बाहेरून एक पुरुषी आवाज आला आणि शिवा उठला. भूमीही उठली. पण चंदा? तिचं हृदय वेगाने धडकू लागले. चेहरा लाल झाला, डोळे स्वप्नाळले आणि मनाचा मोर थुई थुई नाचू लागला. सावकाश चालत ती ह्या दोघांच्या मागे आली. तिघांनी समोर पाहिले. दारात शिरीष पंडित उभा होता. त्याच्या चेहऱ्यावर असीम आनंद होता व तो तिघांकडे पाहत होता. शिरीष, तू? ये, आत ये, शिवा हसून म्हणाला व शिरीष आत आला. क्रमश कथेचे हक्क लेखिकेकडे सुरक्षित. कथा कॉपी करण्यास मनाई आहे. कथालिखित व आवाज प्राची सुळे. हाईप करायला विसरू नका. मनपूर्वक धन्यवाद.